नमस्कार मंडळी, आज आहे मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आणि इथे मी रेडी झालेली आहे आणि आता मी घट मांडत आहे. तर मी नेहमी सकाळीच घट मांडते. इथे मी लादी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे स्वस्तिक काढले, त्याच्यावरती एक रुपया ठेवला, फूल ठेवलं, हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती चौरंग मांडलेला आहे. आता इथे मी कलश एक तांब्या स्वच्छ धुवून घेतला, त्याच्या म्हणजे तो जो कलश असतो तो त्याला हळद कुंकवाचे बोटे लावले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ताजं तांब्याभर या कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू वाहिले, सुपारी, एक रुपया, फूल, दुर्वा असं सगळं आणि त्याचबरोबर अक्षदा वाहून या कलशाला नमस्कार केला. जेणेकरून हे बघा इथे मी या कलश कलशाला नमस्कार केलेला आहे. आता याच्यावरती आपण घट मांडणार आहोत, त्याच्यामुळे सगळ्यात आधी या कलशाला नमस्कार करून घ्यायचा. इथे पाच वृक्ष वृक्षाच्या फांद्या घेतल्या आहेत. आता आपल्याला गावाला ह्या सगळ्या फुकटमध्ये मिळतात, पण इथे दहा रुपयाला जुडीच मिळते बांधलेली, तर ते मी मार्केटमधूनच आणलं होतं. आता इथे मी या फांद्या या कलशामध्ये घेतली आहे. आता प्रत्येकाच्या घरची पूजा करण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. मी ज्या प्रकारे पूजा मांडते, देवीचा घट मांडते, त्या तेच मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर इथे हा जो घटावरती नारळ ठेवतो आपण तो घेतलेला आहे, त्याला मुखवटा लावला आहे. आता वेणी घातली. आता अशा प्रकारे देवीचं रूप मी तयार केलं आहे, त्याला मंगळसूत्र घातलं आहे, जेणेकरून आपण जसं साजं शृ शृंगार कसं करतो तसंच मी या देवीला तयार केलेलं आहे. आता मुखवट्याला सगळं रेडीमेड आहे. त्याच्यानंतर चौरंगावरती एक वस्त्र अंथरले, त्याच्यावरती तांदूळ ठेवलेत आणि देवीला देवीचं हे घट मांडलं. आता हे जे नाणं आहे, तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीची पूजा करा. माझ्याकडे मूर्ती नाही तर माझ्याकडे हे नाणं आहे जे माझ्या सासऱ्यांनी जेव्हा मी पहिल्यांदाच घट मांडलं तेव्हा त्यांनी मला दिलं होतं, तर तेच मी वापरते.
ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः. ओम श्री केशवाय नमः. ओम श्री माधवाय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
इथे मी या ना महालक्ष्मीचंच नाणं आहे, याला मी आणि हे नाणं चांदीचं आहे, त्याला मी पंचामृताने आंघोळ घातली, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता मी त्या नाण्याचीसुद्धा इथे पूजा करून घेते. सगळ्यात आधी दिवा ओवाळून घेते घटाला. त्याच्यानंतर इथे जे महालक्ष्मी यंत्र असतं ते मांडलेलं आहे, त्यालासुद्धा तुळशी तुळशीपत्राने पाणी शिंपडून त्याच्यानंतर त्याला हळद कुंकू वाहिले, मग फूल वाहून त्याची पूजा करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा इथे मी पूजा करून घेते, हळद कुंकू वाहून फूल वाहिलं आहे. त्याच्यानंतर हार घातलेला आहे. आता इथे मी पाच पानाचा विडा आणि नारळ जो आपण आपल्या कुलदेवतेच्या नावाने काढतो तो मी इथे मांडत आहे. तर आमच्या कुलदेवतेच्या नावाने म्हणजेच महालक्ष्मीच्याच नावाने मी हा नारळ मांडलेला आहे. त्याच्यावरती एक एक रुपया ठेवायचा, सुपारी, नारळ आणि फु फुलं वाहून हळद कुंकू वाहून नमस्कार करायचा देवीला, की जेणेकरून आपल्या हातून काय पूजाविधीमध्ये चूकभूल झाली असेल तर मला क्षमा कर, आम्हाला सगळ्यांना सुखी ठेव असं सांगायचं. त्याच्यानंतर इथे मी एक तेलाचा दिवा लावला आणि हा तुपाचा दिवा लावला आहे समईमध्ये. आता ही जी समय समई आहे ती माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट दिलं होतं, तर ती तीच मी वापरते. त्याच्यानंतर फळं ठेवले. आता माझा हा चौरंग छोटा आहे त्याच्यामुळे मी एका प्लेटमध्ये सगळी फळं ठेवते. तुम्हाला पाहिजे तर तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही समोरसुद्धा फळं सगळी व्यवस्थित ठेवू शकता, पण माझं चौरंग छोटा आहे त्याच्यामुळे मी एका साईडलाच एका प्लेटमध्ये फळं ठेवते. त्याच्यानंतर फुलं वाहिली, फुलं वाहून अगरबत्ती, धूप दीप. आता इथे मी धूप वा वाहून देवीला नमस्कार करून घ्यायचा आणि हे बघा इथे धूप वाहून तर साधारणपणे बघा अशा प्रकारे मी माझी पूजा मांडून झालेली आहे संपूर्ण. आता मी पोथी वाचणार आहे. तर मी सकाळी पूजा मांडते आणि सकाळीच पोथी वगैरे सगळं एकाच वेळेला होऊन जातं माझं, कारण संध्याकाळी स स्वयंपाक करायचा असतो, घाई असते सगळी, त्याच्यामुळे सकाळचा वेळ पण छान असतो आणि चांगलं वाटतं सकाळी पूजा करताना, त्याच्यामुळे मी सकाळीच पूजा करते. तर इथे माझी पोथी वाचून वाचन झालेलं आहे. त्याच्यानंतर मी आरती करून घेतली आणि आम्ही संध्याकाळीसुद्धा आरती करतो, पण माझी आता ही पोथी वाचून झाल्यानंतर आरती केल्यानंतर पोथी वाचल्याचं एक समाधान मिळतं, त्याच्यामुळे मी एकटीच आत्ता आरती करते. आणि संध्याकाळी जेव्हा मिस्टर का मुलगी कामावरून आल्यानंतर आम्ही सगळे घरातले मुळे छानशी आरती करतो. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवतो आणि मग मी आम्ही सगळे जेवायला बसतो, म्हणजे मी उपवास सोडते. पण आजचा नैवेद्य मला दाखवता आला नाही, कारण माझ्या घरी पाहुणे आले होते, त्याच्यामुळे मला शूट करायला नैवेद्य तो शूट करायला मिळालं नाही. तर माझी ही देवीची पूजा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.